नासिक लोकसभा मतदारसंघातून एकूण एकतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. वेगवेगळे राजकीय पक्ष, संघटना आणि अपक्ष असे एकूण एकतीस उमेदवार किती मतदान घेतात, हे येत्या चार जून दोन हजार चोवीसच्या निकालावरून स्पष्ट होणार आहे. नासिक लोकसभा निवडणुकीचे मतदान वीस मे दोन हजार चोवीस रोजी होत असून, मतपत्रिकेतून मतदार राजा कोणाला कौल देणार यावर उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. या एकतीस उमेदवारांची नावे आणि पक्ष पुढील प्रमाणे आहेत. अरुण काळे बसपा, राजाभाऊ वाजे शिवसेना उबाठा गट, अमोल कांबळे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी, कमलाकर गायकवाड दलित शोषित पिछडावर्ग अधिकार दल, करण गायकर वंचित बहुजन आघाडी, Kantilal Jadhav Ambedkarite party of India, Kailas Chavan Aam Janata party, Jayashree Patil Sainik Samaj party, Zunjar Awhad Bahujan Republic socialist party, Darshana Medhe Prabuddha Republic party, Bhagyashree Adsul Bharatiya Republic Adhikar party, Yashwant Pardhi Bharatiya Asmita party, Vaman Sangle Dharmarajya Paksha, Asif Mansuri अपक्ष, प्रकाश गिरिधारी अपक्ष, हनुमंत धोत्रे अपक्ष, गणेश बोरस्ते अपक्ष, चंद्रकांत ठाकूर अपक्ष, चंद्रभान पुरकर अपक्ष, जितेंद्र भावे अपक्ष, तिलोत्तमा जगताप अपक्ष, दीपाली गायकवाड अपक्ष, देविदास सरकाटे अपक्ष, धनाजी टोपणे अपक्ष, शांतिगिरी महाराज अपक्ष, सचिन राजे देवरे अपक्ष, सिद्धेश्वर चंद सरस्वती अपक्ष, सुधीर देशमुख अपक्ष, सुषमा गामने अपक्ष, सोपान सोमवंशी अपक्ष. सध्या प्रचार रॅली, पोस्टर, बॅनर आणि वैयक्तिक भेटीगाठींवर सर्व उमेदवारांचा जोर असून, राजाभाऊ वाजे महाविकास आघाडी आणि हेमंत गोडसे महायुती यांची शहरात मोठ्या प्रमाणावर प्रचार यंत्रणा कार्यरत आहे. शांतिगिरी महाराजांचे शिष्य आणि भक्त मोठ्या प्रमाणावर कष्ट घेत आहेत. शांतिगिरी महाराज कोणाला आशीर्वाद देतात, त्यांना मिळणारे मतदान कोणाच्या पथ्यावर पडते, हे चार जून दोन हजार चोवीस रोजी निकालावरून स्पष्ट होईल. मुख्य संचालक शेखर फडताळे, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.